मित्रांनो, सेकंड हॅन्ड कार खरेदी करताना कोणत्या कोणत्या गोष्टी तपासल्या पाहिजेत याबद्दलचा व्हिडिओ अगोदर आपण एक बनवलेला आहे आणि त्याचाच आता पार्ट टू आपण बनवणार आहोत. कोणत्या कोणत्या गोष्टी त्या व्हिडिओमध्ये सांगायच्या राहिल्या होत्या त्या आजच्या या व्हिडिओमध्ये अशा पाच गोष्टी आपण सांगणार आहोत ज्या खूप इम्पॉर्टंट आहेत आणि तुम्ही आरामात चेक करू शकता. खूप सोप्या गोष्टी आहेत त्या. पण मित्रांनो, जर का तुम्ही त्या गोष्टी चेक केल्यात तर तुमचा डिसिजन चुकणार नाही. तुम्ही गाडीची कंडिशन ओळखू शकाल, गाडीच्या इंजिनची कंडिशन असेल किंवा गाडीची बॉडी लाईन असेल, ह्या गोष्टी तुम्ही आरामात ओळखू शकाल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या ऑटो ज्ञान युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, असेच कार रिलेटेड, बाईक रिलेटेड आणि ऑटोमोबाईल रिलेटेड आपण माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. मित्रांनो, सगळ्यात पहिला जो पॉईंट आहे तो आपण तपासणार आहोत बोनेटच्या आतमध्ये आणि इंजिन बद्दलची हेल्थ सांगणारा पॉईंट आहे मित्रांनो तो. त्यासाठी आपल्याला बोनेट ओपन करावं लागेल. मित्रांनो, ज्या ठिकाणावरून इंजिन ऑइल फिलअप केलं जातं ते जी कॅप असते ना, ही ओपन करून पाहायची मित्रांनो. हे जी इंजिन ऑइलची कॅप आहे याच्यामध्ये जर का तुम्हाला जास्त, आता ही पूर्ण क्लिअर आहे, याच्यामध्ये जर का तुम्हाला घाण दिसली किंवा ऑइल जास्त येत असलेलं दिसलं तर याचा अर्थ असा होतो मित्रांनो, ते गाडीचं इंजिन हे मेंटेन ठेवलेलं नाहीये. त्यामुळे अशी गाडी घेणे शक्यतो टाळावं. त्या कॅपमध्ये नक्की एकदा चेक करावं मित्रांनो. कारण मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं की खूप लोक असं करतात की जर का गाडीचा पिरियडिक मेंटेनन्स हा दहा हजार किलोमीटर वरती असला तर ती लोक पंधरा पंधरा हजार किलोमीटर गाडी सर्व्हिस करत नाहीत, बारा तेरा हजार किलोमीटर गाडी सर्व्हिस करत नाहीत आणि त्यामुळे काय होतं, गाडीच्या इंजिनची हेल्थ कमी होती, गाडीच्या इंजिनची पॉवर, त्यानंतर गाडीच्या इंजिनचा परफॉर्मन्स, ह्या सगळ्या गोष्टी कमी होतात. आणि जी आपण ऑइल फिल करतो ती कॅप असते त्याच्यामध्ये त्या गोष्टी दिसतात, कारण ते आतमध्ये भरपूर काळं होतं, बरेचसे डस्ट पार्टिकल किंवा घाण आपल्याला त्या कॅपमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, यानंतरचा जो दोन नंबरचा पॉईंट आहे, आजकाल काय झालेलं आहे मित्रांनो, सेकंड हॅन्ड कार खरेदी करत असताना खूप सारी फसवणूक या ठिकाणी केली जाते. त्यासाठी सगळ्यात महत्वाचा जो पॉईंट आहे मित्रांनो, तर गाडीच्या जी सीट बेल्ट वरती आपल्याला, तुम्हाला पाठीमागच्या सीटमधून मी दाखवतो मित्रांनो, ते अगदी सोयीस्कर होईल. सीट बेल्ट वरती गाडीचं मॅन्युफॅक्चरिंग इयर लिहिलेलं असतं, ते इयर चेक करायचं मित्रांनो. काय होतं याच्यामुळे, तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं प्रत्येक सीट बेल्ट वरती अशा पद्धतीचं लेबल आपल्याला पाहायला मिळतं आणि याच्यावरती गाडीची मॅन्युफॅक्चरिंग डेट दिलेली जाते, केव्हा गाडी मॅन्युफॅक्चर केलेली आहे ते. ह्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, गाडीची रिअल मॅन्युफॅक्चरिंग डेट आणि ह्या सीट बेल्टची मॅन्युफॅक्चरिंग डेट ह्या दोन्ही गोष्टी तपासाव्यात. जर का त्या ॲक्युरेट असतील तर काही प्रॉब्लेम नाही. आणि दुसरी एक गोष्ट ह्याच्यात बोनस पॉईंट मित्रांनो, सीट बेल्ट पूर्ण ओपन करून बघायचं मित्रांनो. आतमध्ये जर का तुम्हाला फंगस वगैरे लागल्यासारखं जरा जरी दिसलं सीट बेल्टमध्ये तर याचा अर्थ आहे की गाडी फ्लडेड आहे. यानंतरचा तिसरा पॉईंट आहे मित्रांनो, जो आपण बूटमध्ये पाहू शकतो. बूट ओपन करायचं मित्रांनो आणि बूटमध्ये ज्या ठिकाणी स्पेअर व्हील ठेवलं जातं त्या ठिकाणी त्या ठिकाणी पूर्णपणे चेक, स्पेअर व्हील बाहेर काढून चेक करायचं की या ठिकाणी कोणतं तरी मड दिसतंय का किंवा रस्टिंग झालेलं आहे का हे बघायचं. रस्टिंग जर का झालेलं असेल असं तुम्हाला जर का दिसत असेल तर याच्यावरून एक गोष्ट समजून घ्यायची मित्रांनो, किंवा रस्टिंग जर का झाला असेल तर गाडी फ्लडेड आहे, ही पण गोष्ट महत्वाची आहे. आणि या ठिकाणी जर का तुम्हाला पेंट क्वालिटीमध्ये डिफरन्स दिसला मित्रांनो तर याचा अर्थ असा असतो की गाडी रिपेंटेड आहे आणि गाडीचा मेजर ऍक्सिडेंट झालेला आहे आणि त्या ठिकाणचं पेंटचं काम हे प्रॉपर कोणीच करत नाही मित्रांनो. कोणताही डिटेलर एवढं प्रिसाइजली काम करत नाही आणि एवढं लक्ष कोणीही देत नाही त्या ठिकाणी. त्यामुळे तुम्हाला ओळखायला येऊ शकतं की त्या ठिकाणी गाडीचा मेजर ऍक्सिडेंट झालेला आहे आणि गाडी रिपेंटेड आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे मित्रांनो, हा झाला तिसरा पॉईंट. आणि आता चौथा जो पॉईंट आहे मित्रांनो, गाडीचा बोनेट ओपन केल्यानंतर जे वेल्डिंग्स आहेत, जे बंपर वगैरे बसलेले आहेत, या ठिकाणी कोणताही स्क्रू नसला पाहिजे, एक्स्ट्रा स्क्रू नसला पाहिजे किंवा कोणताही वेल्डिंगचे स्पॉट जर का त्या ठिकाणी असतील तर तुम्ही ओळखून घ्या मित्रांनो, ही गाडी ऍक्सिडेंटल आहे. या गाडीला तशा गाड्या शक्यतो घेणं टाळा, कारण गाडी एकदा ऍक्सिडेंट झाल्यानंतर गाडीची बॉडी लाईन पहिल्यासारखी होत नाही. गाडीचं गाडीमध्ये काही ना काही इश्यू हे येत राहतात, त्यामुळे ऍक्सिडेंटल गाडी घेण्यापासून शक्यतो लांब राहा मित्रांनो. तर हा होता मित्रांनो चौथा पॉईंट. शेवटचा आणि पाचवा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, स्टेअरिंग रॉड वरती रस्टिंग झालेलं आहे का ते तपासावं. स्टेअरिंग रॉड वरती जर का रस्टिंग झालं असेल मित्रांनो तर ओळखून घ्यायचं असतं की ही गाडी फ्लडेड आहे. स्टेअरिंग रॉड तुम्ही या ठिकाणावरून पाहू शकता. जर का तुम्ही या ठिकाणी पाहिलं मित्रांनो तर स्टेअरिंग रॉड आहे आणि याच्यावरती जर का रस्टिंग दिसलं तुम्हाला थोडं सुद्धा तर तुम्ही ओळखून घ्या की गाडी ही फ्लडेड आहे आणि अशी गाडी घेऊ नका. कारण काय असतं मित्रांनो, जर का आपण सेकंड हँड गाडी घेत असेल ना तर आपल्याला खूप गोष्टी बारकाईनं तपासायच्या असतात, आपली फसवणूक होऊ नये. आणि आजकाल सेकंड हँड कार मार्केटमध्ये सगळ्यात जास्त फसवणूक केली जाते. त्यामुळे मित्रांनो ह्या बेसिक बेसिक गोष्टी आहेत आणि तुम्हाला ह्याच्यापेक्षा वेगळे काही पॉईंट पाहिजे असतील तर पहिल्या व्हिडिओची लिंक मी या ठिकाणी आय बटनमध्ये देतोय, तो व्हिडिओ पण एकदा नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नेहमी घेऊन येत असतो. तर मित्रांनो ही होती माहिती. असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या ऑटो ज्ञान ह्या युट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या ऑटो ज्ञान ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.